मित्र, मागील व्हिडिओमध्ये मी तुम्हाला माझा गोबीचा प्लॉट दाखवला होता. तर माझ्या गोबीला आज म्हणजे सव्वीस एप्रिलची माझी लागवड आहे. सव्वीस एप्रिल ते आज सत्तावीस जून, म्हणजे आज एकसष्टावा दिवस आहे. तर एकसष्ट दिवसामध्ये माझा गोबीचा प्लॉट हार्वेस्टिंगला तयार झालेला आहे मित्र. तर आज माझा हार्वेस्टिंगचं सुरुवात आहे. तर पहिला तोडा मी आज चालू करणार आहे. तुम्ही बघू शकता मित्र, अशा प्रकारचे माझे गोबीचे फुलं पडलेत. एकदम पांढरे शुभ्र फुलं आहेत. पाचशे सहाशे ग्रामचं फळ पडलंय समजा. तर आज हार्वेस्टिंगचा माझा पहिला दिवस असल्या कारणानं गोबीची पूजा वगैरे करून घेतो, जेणेकरून पुढील तोड्यामध्ये आपल्याला सुख समृद्धी लाभो. आपल्या हिंदू धर्माच्या संस्कृतीप्रमाणे आपण कोणत्याही माल काढायच्या अगोदर पूजा करतो आणि केलीच पाहिजे, कारण की आपलं ते कर्तव्य आहे. माल म्हणजे ते आपली लक्ष्मीच आहे एक प्रकारे, त्यामुळं तिची पूजा करणं, तिची ओटी भरणं हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळं आपण पूजा करूनच मालाला पुढचं हार्वेस्टिंगला सुरुवात करणार आहोत. तुम्ही बघू शकता मित्रांनो, माझा हा दीड एकराचा प्लॉट आहे. एकदम शानदार रोपडं आहे आणि गोबी पण एकदम जबरदस्त आलेली आहे मित्रांनो. तुम्ही पाहू शकता, हे असे पांढरे शुभ्र असे घड पडलेले आहेत फुलं. आता सगळी काही अजून जनली नाही, पण भरपूर प्रमाणे जनली समजा. हे असे एकदम पांढरे फुलं निघलेत. फक्त पावसानंच थोडं ओसरलं पाहिजे आता, कारण की जर पाऊस सारखा जर असा चालू राहिला झिमझिम तर डाग येण्याची खूप शंका आहे. कारण कितीही फवारण्या केल्या तर पाऊस जर नाही थांबला तर डाग थांबत नाही. कारण की मला दोन वर्षापासून अनुभव आहे गोबीचा, रोज फवारण्या करून सुद्धा डाग थांबत नाही. त्याच्यामुळं थोडं पावसानं आता विश्रांती घ्यायला पाहिजे मित्र, कारण की पाणी म्हणजे हा कर्दन काळाच आहे गोबीला. त्याच्यामुळं आता थोडं पावसानं जर विश्रांती दिली तर या गोबीचा प्लॉट माझ्या चांगल्या प्रकारे हाती लागल.
माझ्या प्लॉटमधलं हे पहिलंच फूल तोडताना अतिशय जबरदस्त असा गड्डा पडला आहे. पाचशे ग्रॅमची सहज फुलं आहे ते. मित्रांनो, तिकडं गोबी काढायला आम्ही गेलो, मग टमाट्यावर पण एक फवारा करून घ्या म्हणलं, म्हणून बयाला तिकडं लावून दिलं आणि मी आलो इकडं औषध फवारायला. जोपर्यंत गोबी काढणं होती तोपर्यंत माझं औषध पण फवारणं होऊन जातं इकडं. या अशा प्रकारे आम्ही गोबी एका ठिकाणी आणून तिची शॉर्टिंग करू आलो. म्हणजे जे थोडेफार डाग आलेत पावसाने ते डाग आम्ही अलग काढू आलो आणि अशी एकदम पांढरी शुभ्र गोबीच्या पन्न्या भरत आलो. थोडंफार इतका तितका डाग आलेला आहे तर तो शॉर्टिंग करून आम्ही फळं बाजूला घ्यायला लागलो. नंतर या अशा कॅरी बॅग भराल आणि मार्केटला जाऊ द्यायच्या या कॅरी बॅग. अशा रीतीनं कॅरेटमध्ये आम्ही माल तोडून नेतो आणि नंतर मग तिकडं बाखावरती गेल्यावर एका ठिकाणी टपडावर टाकून त्याची शॉर्टिंग करतो मालाची. हे अशा प्रकारचा आपला माल आहे मित्रांनो. एकदम पांढरी शुभ्र गोबी तुम्ही बघू शकता. कालच ज्या आडतमध्ये आपण माल टाकतो मित्र, त्या आडत्याला मी फोन लावला होता, म्हणलं गोबी काढायची घेऊन येऊ का, तर आडत्या म्हणे घेऊन या. म्हणलं रेट कसे कसे चालू आहे, तर काय म्हणे वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत रेट आहे म्हणे. <laughs> वीस रुपयापासून पंचवीस रुपयापर्यंत रेट आहे म्हणल्यावर तर मला हसू यायला लागलं. म्हणलं एवढा मोठा माल पिकवायचा, इतकं भारी म्हणजे काचासारखा अक्षरशः पहा तुम्ही त्याची क्वालिटी पाहू शकता. इतका पांढरा शुभ्र माल जर का काढायचा तर तुम्हीच सांगा मित्र, हे काही फुकट होणार आहे की? ऑटोमॅटिक तर काही येऊ शकत नाही इतका पांढरा माल. अहो एक खात्याची गोणी घ्यायला गेलं की सोळाशे सतराशे अठराशे रुपये आणि आपला माल म्हणलं तर माती मोल. काय कुठपर्यंत चालायचं असं काही समजून नाही राहिलं. काय शासनाचं बी याच्यावर काही म्हणजे शासन तर म्हणूच नका हो, शासनाला काही घेणंच नाही राहिलं. त्याला काय शासनाला त्याला काय नाही आराम करत, त्याला त्याचेच पोटं एवढायला झाले की त्याचेच पोटं भरून राहिले, ते आपलं काय पोट भरणार. त्यामुळे शासन बिसन काही नाही, त्याच्याबद्दल तर बोलणं गुन्हा आहे. ते त्याचं त्यालाच समजून राहिलं. तो आत्ता एक हरामखोर बोलला शेतकऱ्याविषयी, पण काय कोणी काही कोणाचं वाकडं करत नाही. पुन्हा दुसरे नेते सर्वासर्व करते, त्यांना असं बोलायला नाही पाहिजे, तसं बोलायला नाही पाहिजे. काय यार, हे बात गेलो लोकांचं हे चालूच राहणार आहे. फक्त अशी एकच इच्छा होती. माल तर एकदम एक नंबर पिकवला, मालात तर काही कसलीच कसर नाही. तुम्ही पाहू शकता माल म्हणजे अक्षरशः दुधासारखा कलर आहे, पांढरा शुभ्र. पण खंत एवढ्याच गोष्टीची आहे मित्रांनो की निदान नाही काही तर ती चाळीस रुपयांतरी रेट लागायला पाहिजे. कारण की ह्याच दिवसात मागच्या वर्षी ह्याच महिन्यामध्ये मी गोबीचा प्लॉट माझा हार्वेस्टिंगला आला होता, तर चाळीस रुपयापासून तर साठ रुपयापर्यंत रेट होती आणि यंदा पंधरा रुपये, वीस रुपये, पंचवीस रुपये असे रेट चालू आहे. काय खर्चाचं कसं बजेट बसेल काही समजत नाही. एवढा मोठा शानदार प्लॉट मी उभा केला आहे, तुम्ही पाहू शकता. गोबीची क्वालिटी पहा, तुम्हाला दाखवून देतो. हे पहा, एवढं पांढरं शुभ्र फुलं जर तयार करायचे मित्र आणि ते अशी मातीमोल भावात जर विकायचे तर एक मनाला खंत लागून जाते की साला मजा नाही या गोष्टीत. त्याच्यामुळंच कितीक लोक म्हणतात त्याचं काही चूक नाही की शेतीत काही करणे काही करणे, पण ते काय आपल्याला विलाज नाही, त्याच्यामुळं आपल्याला तर करणंच आहे. चालू आहे आपली लढाई, जे जे होईन ते ते होईन. बाकी आपण बिनधास्त माणूस आहे, जे होईन ते होईन. पण फक्त खंत एवढीच आहे की थोडाफार भाव आला असता, पैसा झाला असता तर मनाला एक काहीतरी एवढा खटाटोप जे केला आहे दोन महिन्यापासून जी शर्यत आम्ही या गोबीच्या प्लॉटमध्ये खेळू राहिलो, निसर्गाशी झगडू राहिलो, वारंवार पाणी येतो. आता झाले तीन चार दिवस लगातार पाणी, मागच्या पंधरवड्यात पुन्हा पाणी पडला होता. गोबी लावली त्यावेळेसही धूम पाणी पडला. म्हणजे इतक्या याच्यातून पीक वाचवत वाचवत आणलं आणि आखरीला ज्यावेळेस माल हार्वेस्टिंग करायचा आहे, दोन पैसे हातात पडायचे, त्यावेळेस असं जर झालं मित्र तर मन नाराज होऊन जातं आहे. त्याच्यामुळं असं वाटतं थोडाफार निदान मालाला भाव पाहिजे, त्याचा जसा मा मालाची जशी क्वालिटी त्यानुसार भाव चालला पाहिजे. काय काही मेळ लागायचा अंदाज नाही यंदा. तर असो, असाच एखादा परत नवीन व्हिडिओ घेऊन तुमच्या सेवेत हजर होईल. लढत राहू, जे होईल ते पाहून घेऊ. ठीक आहे.